याच्यात एक महत्त्वाचा फॅक्टर जो राहुल गांधी सांगतात, 60 लाख अचानक वाढलेलं मतदान संध्याकाळी 5 नंतर आणि मतदार यादीतला झालेला ठरवून केलेला घोळ, नावं कापणं,
आता बिहारमध्ये काय घडत होतं की तुम्ही तुमची आयडेंटिटी पटवून द्या.
हो तेच आहे ते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणूक प्रक्रियेच्या आधी नवी
नाही नाही, आता जरा बिहारमध्ये ज्याला आता कोर्टाने मला वाटतं स्थगिती दिली, ते काय होतं नीट सांगा.
हो स्थगिती दिली आहे,
मतदारांनी स्वतःची ओळख पटवून द्यायची, म्हणजेच तुम्ही NRC आणलात, म्हणजेच NRC आणलात ना.
पटवून द्यायची. हो,
मी इतके वर्ष राहतोय, माझ्याकडे मग आधार कार्ड हे काय, हा मोठा फ्रॉड आहे.
आधार, रेशन कार्ड, पॅन कार्ड
आधार कार्ड हा फ्रॉड आहे. आधार कार्डचं प्रिंटिंग आणि जे काय सगळं केलं जातं हा फ्रॉड आहे. जर ते तुम्ही धरणार नसाल तर तो फ्रॉड आहे. मग ते पण कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत, काय आहेत, मग हे आधार कार्डची हे आणली कोणी, मग आधार कार्ड फ्रॉड आहे का, जाहीर करा. आणि आयडेंटिटी म्हणजे काय देणार तुम्ही आणखीन काय, म्हणजे हा NRC तुम्ही आणलात, NRCच आणलात आणि तो आपल्या सगळ्या हिंदूंना पण लागू झाला.
आहे ना. त्याच्यामध्ये आता वन नेशन वन इलेक्शन लादलं जात आहे.
ह्यांची संपूर्ण वाटचाली एकाधिकारशाहीकडे चाललेली आहे, हुकुमशाहीकडे चाललेली आहे. सगळं पहिलं आम्हालाही गोंडस वाटलं होतं, कारण तेव्हा काश्मीरमध्ये काय त्याला वेगळे पंतप्रधान वगैरे असे ते एक शब्द होता, त्याच्यामुळे आम्हीसुद्धा त्या एका बहकाव्यात आलो.
हो
काश्मीरमध्ये 370 कलम काढलं पाहिजे याच्यावरती त्याही वेळेला ठाम होतो, आम्ही पाठिंबा दिला आणि आजही मी ठाम आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही.
हो, आपण पाठिंबा दिला आहे, राईट.
पण एक निशाण, एक विधान आणि एक प्रधान.
विधान,
आता वन नेशन वन इलेक्शन, मग त्याच्यानंतर वन नेशन वन लँग्वेज पण करतील, मग त्याच्यानंतर म्हणजे सगळं काही.
हो,
बरं, नड्डा बोललेत की देशात एकच पक्ष राहणार, म्हणजे ही एकाधिकारशाही चाललेली आहे.
म्हणजे वन party, one party one election,
वन पार्टी मग नो इलेक्शन होईल.
no election.